तुझा एक दात तोडून. या सर्वांनी पटापट लाईव्ह वरती. शुभ दुपार सर्वांना. स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्ह वरती. हं, दोन वाजत आलेले आहे. बसलोय बाबा ट्रॅक्टरवरती, ऊन आलं. काय करावं काय नाही, आपलं बोलावं आपल्या मित्रमंडळींशी. खूप बोर वाटतं इथं. येतील आपले मित्रमंडळी लाईव्हवरती तर बोलायला बोलावं असं मला माझ्या मनाला वाटलं, तर म्हणून म्हणतो. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो, आणि लाईव्हला लाईक करा आणि सपोर्ट करा आपल्या मित्राला, आणि बोला आपल्या मित्राशी दोन गोड शब्द. आणि चढवा आपल्या मित्राला हरभऱ्याच्या झाडावरती. तर पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. बोला मित्रांनो, पटापट कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि गोड गोड बोला आपल्या मित्राशी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि गोड गोड कमेंट होऊ द्या तुमचे.
कमेंट करा पटापट. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कोणाकोणाची कमेंट आहे ती बघतोय मी आता. कोण आपल्याशी गोड गोड मित्र बोलतोय आणि कोण झाडावरती चढवत हरभऱ्याच्या. हा, राम राम अशोक दादा, राम राम. स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती. कसे आहात अशोक दादा तुम्ही? झाला का जेवण वगैरे? आणि शेतकऱ्यांचं तर जेवण अशा टायमाला असतंच बाबा. सकाळी नाही रे आणि अशा टायमाला जेवण. तर सर्वांना विनंती आहे, सबस्क्राईब करा भाऊ आपल्या चॅनलला आणि बोला आपल्या मित्राशी काहीतरी दोन शब्द गोड गोड. मला पण चांगलं वाटेल माझ्या मनाला की मला माझे नवीन मित्र भेटले होते म्हणून मला सांगायला चांगलं वाटेल. हो दादा, सकाळीच आणि संध्याकाळी एक टाइम बस. तर सर्वांना विनंती, कमेंट करा रे भावा. हो, अशी कशी करताय बाबा तुम्ही? रुसलाय काय बाबा आपल्या मित्रावर? अरे बाबा, आपल्या सारख्या माणसाला सपोर्ट केलं नाही तर कसं होणार मग? हा, म्हणून म्हणतो बाबांनो, सपोर्ट करा, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. मला काही नाही, आपला मित्रमंडळी हवे. तर सपोर्ट करा रे भावांनो, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि बोला बाबा तुझं काय चालू आहे काय नाही. तर सोळा मित्र आहे आपल्या शिशीवरती, तर शिशीवरच्यानी खाली उतरा ना भावांनो आणि पटकन एक कमेंट करा आणि गोड गोड बोला आपल्या मित्राशी आणि लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर गोड गोड सबस्क्राईब करून टाका. <laughs>
अवघडच माणूस तू.
अरे बरोबर आहे ना, मग अवघड नाही तर का सोपा राहील मी. म्हणून म्हणतो सबस्क्राईब करा रे बा आपल्या चॅनलला. ते बॅटरी नको लावू आणि मग डोळ्याला प्रॉब्लेम येतो रे माझ्या मग.
हा.
हा, लाईट आली, मोठा चमकतो तो ट्रॅक्टरचा.
मिनिटात ट्रॅक्टर आणि मिनिटात टाइम नाही लागणार.
लाईक करा भावांनो, जल्दी जल्दी लाईक करो रे और मीठे मीठे कमेंट करो, मीठा मीठा कमेंट करो और चैनल पे नए हो ना तो सब्सक्राइब करो रे बाबा और मीठे मीठे बातें करे अपने प्यारे प्यारे दोस्त के साथ.
अवघडच पुतळा बाबा तुम्ही.
अरे ते चॅनल आहे, ऑनलाईन आहे, चॅनल चालवावं लागतं ना. तो सपोर्ट करो रे बाबा, सब्सक्राइब करो तो. आणि चैनल पे नए हो ना तो सब्सक्राइब करो, कमेंट करो रे बाबा. शर्माओ मत, अपने दोस्त को बात करो, अपने दोस्त के साथ बात करे रे बाबा, फटाफट फटाफट.
<laughs>
अरे बाबा देवा रे देवा, अरे कोई कमेंट भी नहीं करता है और सब्सक्राइब भी नहीं करता रे बाबा अपने चैनल को. ऐसा कैसे मित्र है रे बाबा मेरे.
ह्याला अवघडच पण दीपा दादा तुम्ही देव.
हाँ, सब्सक्राइब करो रे भाई जल्दी जल्दी, चैनल पे नहीं हो तो. और नए नए इंटरेस्टिंग के साथ मैं आपसे बात करूंगा रे बाबा रे बाबा. मैं कमेंट पढ़ूंगा, आप कमेंट करते रहना. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो रे बाबा. सहा लोक I C C वरती सपोर्ट करा रे भाऊ. आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, कमेंट करा ना रे भाऊ. काय होतं कमेंट करायला? मला पण कमेंट वाचायला बरं वाटतंय. तुम्ही नुसता येतात बघतात नी मित्रांनो, तू बी बघून तरी काय करणार बरं का, मला दिसत नाहीये. आणि तुम्ही बोलले तर मला माझ्या मनाला दोन शब्द तर गोड बोलले तर मला आनंद वाटेल ना रे भाऊ तुमच्याशी बोलून. म्हणून म्हणतो सपोर्ट करा, सबस्क्राईब करा आपल्या भावाला. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा रे भाऊ लाईव्हला. एवढी माझी कळकळीची विनंती आहे. म्हणून म्हणतो भावानो सपोर्ट करा आपल्या भावाला.
नाही तिथं न्या चढ्या व्हायला.
सपोर्ट करो रे भाऊ जल्दी जल्दी. चैनल पे नहीं हो तो सब्सक्राइब करो दनादन दनादन. हम्म कमेंट अडकल्या रे मग थांब.
कमेंट करा जल्दी जल्दी. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा रे भावांनो. कमेंट करा पटापट. झाले का सर्वांचे जेवण वगैरे? चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक केलेलं नसेल तर लाईक करा ना रे बाबा हो.
गेले चढवायला. यो बिचारे जायची.
हे बघा पाहतो बघा काय म्हणतो.
ते बावळे जाऊ दे तिकडं.
बाजी.
पटापट कमेंट करा भावांनो. आणि सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. चार लोक I C C वरती, लाईक करा रे भाऊ. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका ना भाऊ. लाईक, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, पटापट कमेंट करा.
नाही आणि ठाण्याला काम काय नाही, टप्पे टप्पे भरला गिरण चालू आहे ना.
बाय बाय सर्वांना. घुमियो, अरे घुमियो ना गोल गोल.